उधारी पहिले बी देऊन टाकतो, हे बी देतो एकाच
काय नको मला, पहिले पैसे दे, धंदाच करायचा अवघड झालाय पाहुणा.
अरे ऐकला का आपा? ये आपा, येड्यावानी करू नको रे.
नको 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 नको. अरे काय येड्यावानी करू नको लागा मित्रा, उगा आपला दोस्त आहे म्हणून नका.
अरे बस ऐक. आपा ऐका.
दे फिरून तेवढा.
आपलं आपलं नका गाळा कापलं, हे असलं असतं का पाहुणं?
हा,
देतो मला.
हा,
आपा आपा ऐक ना
मागचं देतो मला.
काय नाही, तू पहिली उधारी दे माझी, मग तुझ्याकडे पेरा येतो.
देतो देतो दोन्ही.
पहिले दे मला, डिझेलला पैसे नाहीत मला, दे.
हा. अरे आपा दोन्ही देतो सोबत, तेवढं पेरून दे ना, दोन्ही सोबत देऊन टाकतो ना पैसे आपा, बस नको येड्यावानी करू.
काय लगा, इतका चाबरा मी मनुष्य बघितलाच नाही.
देईन.
म्हणजे रोख म्हणलं की संभाना ना, आणि उधार म्हणलं की हाय दोस्त ऐकतोय.
नाही देईन आता देईन.
अहो पाठीमागचं बी दिलं नाही त्यांनी पैसे.
अरे दोस्त म्हणतो का मग बस केला का कमून येड्यावानी करतो?
ठरला का?
बस ते दे तेवढं पेरून तो बस. अय आपा.
बी आणलंय का?
हा बिन खाता आणतो मी, चल तू चल रानात घेऊन पुढे बिन खात.
थांब, मला जोडायचं ही यंत्र ही. जा आलो मी उपड.
अरे चल की मी तुला जोड.
अरे हुपुड आलो मी. अरे येतो म्हणलं, गळ्या शपथ येतो जा.
अरे आपा जोडू लागतो की मी तुला.
नको, येतो म्हणलं की येतो जा. अरे जय बाबा,
अरे आपा मला पुन्हा, अरे आपा मला रानात बसवशील बर का.
येतो म्हणलं की येतो जा. 100% येतो जा.
अरे जोडू लागतो आपा.
अरे.